नमस्कार माझ्या लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता पडले नाही, काळजी करू नका. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता जमा झालेला नाही त्या बहिणींसाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ आणत राहील. ज्या लाडकी बहिणींना नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता आले नाही, मी कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आलेला आहे का नाही. चला तर मग वेळ नाही घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींनो, पात्र असूनही नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही, कारण व तारीख पहा. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना सध्या चिंतेचा विषय आहे. प्रश्न म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचे हप्त्याचे पैसे खात्यात जमा झालेले नाहीत. अनेक महिलांचे अर्ज पात्र असूनही या दोन महिन्याचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे घाबरून जायचं काय कारण नाही. काही तांत्रिक अडचणीमुळे महिलांमध्ये तांत्रिक अडचणीमुळे दिरंगाई झालेली आहे. त्यामुळे महिलांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. त्यामुळे काळजी करू नका. तुम्ही जर पात्र असाल तर तुमचे पैसे कुठेही जाणार नाही. निश्चिंत होऊन हा व्हिडिओ बघा. लवकरच ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. लाभार्थ्यांची संख्या मोठी असल्यामुळे तांत्रिक यंत्रणेवर येणारा ताण, सर्व्हरवरती सध्या ट्रॉफिक असल्यामुळे याला विलंबाचे मुख्य कारण मानले जात आहे. महाराष्ट्रात या योजनेच्या लाभार्थ्यांना दोन कोटीहून अधिक संख्या आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर अशा दोन महिन्याचा हप्ता एकाच वेळी वितरित करण्याचा निर्णय घेतल्यामुळे बँकिंग प्रणाली आणि सर्व्हरवर ताण निर्माण झाला आहे. हप्ते वितरणाचे टप्पे सर्वसाधारण दोन ते तीन दिवसात पूर्ण होतात, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावर व्यवहार करताना बँकांना वेळ लागत आहे. या व्यतिरिक्त ज्या महिलांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक नाहीत किंवा ज्यांच्या अर्जात त्रुटी आहेत त्यांनाही विलंबाचा फटका बसला आहे. सोशल मीडियावर अपात्रतेचे अनेक अफवा पसरत आहेत. मात्र जोपर्यंत शासन अधिकृत घोषणा करत नाही तोपर्यंत पात्र महिलांनी घाबरून जाण्याचे कारण नाही, कारण काही कारणास्तव हप्ता रोखला जाऊ शकतो. ते कोणते कोणते कारण आहेत ते आपण पाहूया. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याच्या लाभार्थीसाठी ई के वाय सीची अट घातलेली होती, पण काही प्रमाणात ही शिथिल करण्यात आली होती. मात्र जानेवारी दोन हजार सव्वीसपासून पुढील हप्ते नियमित मिळण्यासाठी प्रत्येक लाभार्थ्याला के वाय सी करणे अनिवार्य होते. ज्या महिलांची प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही त्यांनी पोर्टलवर जाऊन किंवा जवळच्या सेतू केंद्रावर जाऊन आपली के वाय सी करून घेणे आवश्यक आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता मिळण्यासाठी ही एक महत्त्वाची अट ठरणार आहे. प्रशासकीय कामामुळे आणि निवडणूक प्रक्रियेच्या व्यस्ततेमुळे हप्ते वितरणाला मोठा अडथळा निर्माण झाला. त्यामुळे आता काय अडथळा होऊ शकणार नाही.
पर तुम्ही थोडा संयम ठेवा आणि तुमचे स्टेटस पात्र दिसत असेल तर हप्ता तुमच्या खात्यात नक्की जमा होईल. काळजी करायचं कारण नाही लाडक्या बहिणींनो माझ्या, तुम्ही जर पात्र आहात तर तुमचे पैसे कुठेही जाणार नाही. महिलांनी आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे का नाही ते एकदा खात्री करून घ्या. अनेकदा खाते निष्क्रिय असल्यामुळे, इनॲक्टिव्ह असल्यामुळे किंवा के के वाय सी अपडेट नसल्यामुळे सरकारकडून पैसे पाठवणेही पाठवूनही खात्यात जमा होत नाहीत. कारण डी बी टी मार्फत आता पैसे पडत आहेत. ज्यांची डी बी टी ॲक्टिवेट आहे त्यांचे पैसे अकाउंटवर येतील. ज्यांची ॲक्टिवेट नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर सरकारने पैसे पाठवूनही त्यांच्या खात्यावर जमा होत नाहीत. त्यासाठी तुमच्या जवळच्या बँकेत जाऊन D B T, direct beneficiary transfer सक्रिय असल्याची खात्री करून घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यातील हप्ते थेट तुमच्या खात्यावर मिळून जातील. यासाठी तुमची बँक सीडिंग कुठली आहे चेक करा. ज्या तुमच्या बँक खात्यावर तुम्हाला पैसे पैसे पाहिजे त्या खात्यावरती तुम्ही बँक सीडिंग करून घेऊ शकता. तर माझ्या लाडक्या बहिणींचा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका माझ्या लाडक्या बहिणींनो. तुमच्यासाठी असेच मी नवीन नवीन व्हिडिओ आणत राहीन. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.